नगरपालिकेची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि या ठिकाणी प्रत्येक उमेदवार अगदी दंड थोपटून मैदानामध्ये तयार आहेत. या ठिकाणी या निवडणूक लढवण्यासाठी सज्ज आहेत आणि अशातच या ठिकाणी वार्ड क्रमांक सतरा, महायुतीचे वार्ड क्रमांक सतराचे या ठिकाणी उमेदवार हाजीबाबू आपल्यासोबत आहेत. नेमकं पाहूयात कशा पद्धतीने त्यांना या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. तर प्रथमतः न्यूज महाराष्ट्र वन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर जर जर पाहिलं तर वार्ड क्रमांक सतरासाठी अनेक चेहरे या ठिकाणी इच्छुक होते या ठिकाणी, पण माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे यांनी या ठिकाणी आपल्या नावाची घोषणा करून आपल्याला ही नगरपालिका लढवण्याची संधी दिलेली आहे.
संधी दिलेली आहे ना धनंजय मुंडे साहेबानं. मी वीस वर्षापासून त्यांच्यापाशी काम करीत आहे आणि ते बघून त्यांनी मला राष्ट्रवादीचं तिकीट दिलेलं आहे.
बरं, या ठिकाणी जर पाहिलं तर हाजीबाबू आणि आमदार धनंजय मुंडे हे एक समीकरण आपण बनवलेलं आहे. कारण नेतृत्वाचं किती ऐकावं आणि नेतृत्वाच्या म्हणण्यानुसार, आदेशानुसार आपण जनतेमध्ये असता, जनतेची कामं करत असता. तर आमदार धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वात आपली जनसेवा कशी आहे, कशा लोकांचे आपण प्रश्न सोडवत असतात, कशा पद्धतीनं लोकांमध्ये जाऊन लोकांमध्ये जाऊन लोकांचे कसे आपण होत असतात.
तर हे मी माझ्या तोंडानं सांगत नाही, का तर मी माझी तारीफ करणं मला ते बरं दिसत नाही. तुम्ही हे लोकाला विचारा, लोकाला विचारा की माझं काम कसं आहे, काय आहे. माझ्या तोंडानं मी टांगू सांगू शकत नाही. लोकाचे लोकाला विचारून तुम्ही ते हे करा.
पण थोडक्यात कामाचं स्वरूप कसं आहे आपलं,
कामाचं स्वरूप मी काय म्हणालो, माझ्या कामाचं स्वरूप तर चांगलंच आहे, तरी तुम्ही लोकाला विचारा.
म्हणजे जनता सांगणार आहे आपल्याला की
हे जनता सांगणार आहे माझं काम, मी सांगत नाही. मी सा मला सांगायला तसं चांगलं दिसत नाही.
या ठिकाणी आपण निरंतरपणे जनतेत आहेत आणि या ठिकाणी वार्ड क्रमांक सतरामधून आपण ही निवडणूक लढवणार आहेत. पण जर दैनंदिन जीवनामध्ये जर पाहिलं तर एका वार्डापुरते आपण मर्यादित नाही आहेत, तर पूर्ण परळीकरांमध्ये एक वेगळी प्रतिमा आपण तयार केलेली आहे, त्याबद्दल काय बोलायचं
परळीत प्रत्येक लहाना लहाना समजा लेकरू असन, पोरं असन, मोठे माणसं असन, पर प्रत्येक माणूस मला ओळखीत आहे. आणि जे बी तिकडचं काय बी काम असलं, पोलीस स्टेशनचं, दवाखान्याचं, ते लोक मला फोन करीत आहे आणि मी त्यांचं काम करतो. मै मी फक्त धनंजय मुंडे साहेबाचं मुळं काम करतो, बस, दुसरं काही नाही.
आहे? सध्या जर पाहिलं तर या ठिकाणी वार्ड क्रमांक सतरामध्ये या ठिकाणी जनतेची अपेक्षा होती की या ठिकाणी आता आम्हाला कुणीच नको आहे, आम्हाला फक्त आणि फक्त हाजीबाबू यांचा चेहरा पाहिजे. पण या ठिकाणी खरोखर त्यांच्या या मागणीला यश आलेलं आहे, आपलं तिकीट मिळालेलं आहे. काय नगरपालिकेचं स्वरूप असेल आणि एकूणच या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं काम करून या ठिकाणी आपल्याला या नगरपालिका निवडणुकीत विजय मिळवायचा आहे?
नाही, कसं झालेलं आहे, ते दिवशी जे दिवशी फॉर्म भरायचं होतं ते दिवशी आमचे जे समजो काय विरोधक असतात गल्लीत बी, तर लोकांना सांगितलं की हाजी बाबू मागं काय लोक नाहीत आणि तुम्ही त्याला कसं तिकीट द्यायलेत आणि तुम्ही त्याचं काय बघितलं. तर मी शिवाजी चौकात होतो, मला कळालं असं असं की आमचे विरोधात बोलणारे लोक असं असं सांगायले साहेबापाशी. मी शिवाजी चौकापासून सागर हॉटेलपर्यंत आलो आणि आमच्या मित्राला फोन लावलो, आपल्याला साहेबापाशी जायचं आहे. आणि पंधरा ते वीस मिनिटात जितके लोक जमा होते मलिकपुऱ्यातले तितके घेऊन जायचे जायचं. तर मी तिथून समजायला फोन लावलो लावले आणि सागर हॉटेलपासून स्टार हस हॉटेल आहे इथं, तिथवर येऊन पूर्ण तिथे जितके लोक जमा झाले तितके घेऊन गेलो साहेबापाशी आणि साहेबाला दाखविलं की हे लोक माझ्यासाठी आलेत. कमीत कमी तीनशे ते साडेतीनशे पोरं होते नौजवान पोरं. ते साहेबानं बघितलं आणि ते त्याच्यानंतर त्यानं डिसिजन दिलं. असं झालं. त्याची व्हिडिओ बी आहे माझ्यापाशी दाखवायची.
या ठिकाणी आपण जे काम करत गेलेले आहेत आणि या ठिकाणी आपलं जे नेतृत्व आहे या ठिकाणी आमदार धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करत आहेत. तर या नगरपालिका निवडणुकीमध्ये या ठिकाणी कसं आपल्या जनता तारणार आहे?
जनता स्वतः जरा म- नगरसेवक वोट मागायला जात आहे, मी नगरसेवक व थांबा थांबलो म्हणून मला इतकं जायची गरज पडणार नाही, का तर लोकच माझा प्रचार करतील. मला अशी हां
वेळ वेळ म्हणजे ही जी निवडणूक जनतेने हातात घेतली,
जनताने हातात घेतलेली आहे, असं आहे.
काय चित्र राहील, किती मताची लीड आपल्याला मिळेल या प्रभागामधून?
आता आमच्या प्रगा प्रभागामध्ये सात हजार काय चिल्लर वोट आहेत. त्याच्यामध्ये माणिकनगर आहे, मलिकपुरा, वडरवाडा, वडर कॉलनी, पुन्हा रामनगर, वडसावित्री असे पाच सहा एरिया आहेत. आणि तितक्यामध्ये माझ्या हिशोबानं दोन हजारच्या पुढंच लीड भेटन,
पूर्ण खात्री आहे?
हो, पूर्ण खात्री.
कशावरून असं वाटतंय आपल्याला?
ते लोकाची इच्छा बघून वाटतंय.
बघा या ठिकाणी निश्चित हाजीबाबू सांगतायत की लोकांची मी जे आतापर्यंत केलेले सेवा आहे त्याचं फळ निश्चित मला सर्वसामान्य मायबाप जनता देणार आहेत. कारण या ठिकाणी हाजीबाबू कमी बोलतायत पण काम या ठिकाणी जनतेसाठी करतायत. हा बोलणारा चेहरा नाही, काम करणारा चेहरा आहे. कारण धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निरंतरपणे जनतेची सेवा करणारा हा चेहरा आहे.
अल्लाह के ज़ात से उम्मीद है अल्हम्दुलिल्लाह, जो हाजी भाई मलिकपुरे के लिए जो खड़े वाले वार्ड नंबर सत्रह में, इंशाअल्लाह उम्मीद है अल्लाह के ज़ात से। और मलिकपुरे में जितने नौजवान हैं और जितने वोटर हैं, माँ बहन हैं, इन्होंने सब ने जो है तो अभी तक हाजी भाई के बोलने पर लोगों के लिए काम किया। और हाजी भाई ने बोले कि हाजी भाई ने बोले कि भाई इंशाअल्लाह जिसको मैं बोल रहा तुम उसको वोटिंग दो, अब वो तो काम करेंगे जीत के आने के बाद, अगर उन्होंने काम नहीं किया तो तुम मेरे पास आओ, इंशाअल्लाह मेरे से जो होगा मैं वो करूँगा। लेकिन अभी तक हाजी भाई के बोलने पर जो है तो हमने मलिकपुरे के अंदर वार्ड नंबर सत्रह में काम किया। आज अल्लाह के तरफ से करना ऐसा हुआ कि अल्लाह ने आज जो है तो मलिकपुरे को एक नया चेहरा दिया, खुद हाजी भाई। तो उम्मीद है अल्लाह के ज़ात से कि हाजी भाई जो है तो मलिकपुरे का जो है तो विकास करेंगे, काम करेंगे और सब मिल के इंशाअल्लाह हाजी भाई को साथ देंगे। और हाजी भाई जो है तो गौर गरीबों के लिए और जो है तो माजूरों के लिए जो तो आधी रात को जिससे मतलब है उसके भी लिए काम करते हैं, जिससे मतलब नहीं है हाजी भाई उसका भी काम करते। और यहाँ पर जो है तो टीवी के सामने आकर बोलने की भी ज़रूरत नहीं है। और कुछ लोग जो हाजी भाई के ख़िलाफ़ है वो भी जो है तो इस वीडियो को देखने वाले हैं कि बोलने वाले बोल रहे कि हाजी भाई ने कब काम करे, कैसा काम करे। बोलने वालों को भी मालूम है काम करे कि नहीं करे। यहाँ तक कि उन्होंने दुश्मनों को तक ही काम किया वाला है। एंड टाइम पे दोस्तों को तो साथ दिए, साथ देने के बाद में जो है तो वो भी दोस्त जो है तो आज जो है तो बदल गए। लेकिन उम्मीद है इंशाअल्लाह आने वाले जो है तो तारीख को जो वोटिंग होंगी, मतदान होंगी, सबसे पहले हमको अल्लाह के ज़ात के ऊपर यकीन है, उम्मीद है हाजी भाई जो है तो जैसा कि अभी आपने बताया, मैं कम से कम दो हज़ार मतदान के लीड से जीत कर आऊँगा। मुझे उम्मीद है दो हज़ार के ऊपर से इंशाअल्लाह जीत कर आएंगे, क्योंकि हाजी भाई हर एक के साथ में सुख में दुख में साथ थे। मैं दूसरा तो कुछ नहीं बोलता, मैं अपनी आप बीती बताता हूँ। जब मुझे दो हज़ार आठ में शाट लगा था, मैं मेरा हाथ चले गया, और जब मुझे शाट लगा था, हमारे जो है तो मुल साहब है, मुकर्रम मुल साहब, उन्होंने फर्स्ट टाइम मुझे देखे, देखकर ख़ुद ऑटो चलाकर उन्होंने दवाखाने में लेकर गए थे, हॉस्पिटल में एडमिट करे। बाद में पूरे परली के जो है तो हमारे साथी और हमारे चाहने वाले, यहाँ तक कि मेरे मलिकपुरे के लोगों ने तक मुझे साथ दिया, माल के एतबार से भी साथ दिया, जान के एतबार से भी साथ दिया।
त्यांचा विजय एकदम शंभर टक्के पक्का आहे. त्याने सामाजिक कार्य लई केलेले आहेत. ते आत्ता वीस वर्ष असं सामाजिक कार्य केले. आत्ता ते पहिल्यांदा निवडणुकीमध्ये उतरत आहेत, तर त्यांच्याबद्दल काही शंका नाही. आणि जे घरगुती कामं असतात, कुणाच्या अडचणीचे कामं असतात, ते सध्या करतात आणि त्यांच्याबद्दल मनात काही शंका नाही. शंभर टक्के ते विजयी होणार, विजयी होणार.
कामाचं स्वरूप कसं आहे त्यांचं, कसं लोकांची कामं करून लोकांची मनं ते जिंकत असतात?
आता नगरसेवक तर ते पहिले नव्हते, दुसरेच नगरसेवक होते, पण नगरसेवकपेक्षा जास्त काम ते करतात. नगरसेवकचा काहीच संबंध नाही. आत्ता बी समजा नगरसेवक असो नसो, म्हणजे नगरसेवक तर दुसराच आहे ना आतापर्यंत बी, ते नाहीच समजा, पण त्यांचं नगरसेवक असो नसो त्यांचा काही संबंध नाही.
म्हणजे पद असो नसो,
जे कामं घरी त्यांच्या पैसे येतात लोक, ते एक बी वापस जात नाही. ते भांडण असो, पोलीस स्टेशनचं असो, काय केसेस असो, काय घरचे लफडे <laughs> लईच असतात, काय बी काय बी, त्याच्यामध्ये काही शंका नाही. त्यांचे शंभर टक्के विजय आहे,
पूर्ण खात्री.
पूर्ण खात्री आहे, शंभर टक्के खात्री आहे.
जिन्होंने सामाजिक शैक्षणिक क्षेत्र में काम किया और राजकारण में कई दिनों से नामदार धनंजय मुंडे के खांदा समर्थक रहे और उनके भरोसेमंद विश्वासू असा एक नेतृत्व हाजीभाई यांचं आहे. ह्या ह्या जी प्र प्रभाग आहे सतरा, ह्यामध्ये अनेक दिवसापासून हाजीभाईचं नाव चर्चेत होतं आणि शेवटच्या क्षणापर्यंत साहेबांनी जे विश्वास दाखवला की जे रिपोर्ट होते, जे सर्वे होते त्यांचे, हाजीभाईचं नाव पुढं आलं आणि साहेबांनी त्यांना उमेदवारी दिली. त्याबद्दल नामदार धनंजय मुंडे साहेबांचं मी मनापासून धन्यवाद देतो, आभार मानतो की त्यांनी एका खऱ्या कार्यकर्त्याला संधी दिली आणि आम्ही शंभर टक्के परळीतून सगळ्यात जास्त मतांनी हाजीभाई आणि त्यांच्यासोबत पवार कंपनी म्हणजे महिलेतून पवारला दिलेला आहे, त्यांना बी आम्ही सोबत घेऊन हे दोन्ही नगरसेवकाला परळी सगळ्यात जास्त लीडनं आम्ही आणायचा प्रयत्न करू, ही तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो.
हाजी भाई काम करते सब लोगों का अच्छा, महले के पूरे लोग उनके साथ रहते और सब काम किए भी उन्होंने, सब यहाँ हमारे सामने देख रहे भी हम बस इतना
कौन सा का, काम आपने देखा है उनका?
पूरे काम हम महले के करते ना,
क्या करते
जो भी दो नाली का, दो नालाओं का, बोर का, सब चीज़ें करते हो,
लोग? साथ देंगे उनको?
पूरा देंगे, ज़्यादा ज़्यादा देंगे।
क्यों क्यों ऐसा लगता है आपको?
नहीं लगता बोले पब्लिक का वो लोग काम करते हैं ना, इसलिए उनका ज़्यादा ध्यान पब्लिक के ऊपर है। बहुत दिनों से अभी तक ठहरे क्या नहीं ठहरे, खाली लोगों को लेके चलते उन्हें सबको, इसलिए आज उन्होंने साहब ने दिए होंगे तो उनका धन्यवाद ये बोल सकता हूँ मैं।
वार्ड क्रमांक सत्रह में हाजी बाबू खड़े हैं, लोगों का कैसा साथ रहेगा उनको?
हाँ जी, हाँ हाजी बाबू अच्छा साथ रहेगा, ज़्यादा से ज़्यादा लोग उनके साथ रहेंगे और उनको दे देंगे चुन के। सब लोगों का कहना है ज़्यादा से ज़्यादा लोग उनके साथ रहते, अच्छा काम करते बोल के बोल सकते।
बघा, मी लहानपणापासून आम्ही दोघं संघ राहिलेले. पहिली गोष्ट, मी बारकी मग ठेकेदारी करतो. मी ह्यांना लहानपणापासून ओळखतो. समाजकार्यामध्ये एकदम प्रसिद्ध माणूस आहे. कोणतं बी काम असू द्या, मी वीस ते बावीस वर्षापासून बघतो ते स्वतःसाठी स्वार्थासाठी आजपर्यंत त्यांना स्वतःसाठी काही नाही केलं आहे. हा पहिली वेळ आहे त्याचा स्वतःचा माणूस उभा राहिलेला आहे. पहिली गोष्ट त्यांना कोणाला कोणाला ते नाव सांगायची गरज नाही. अख्ख्या जगाला माहिती आहे की हाजीबाबा का आहे आणि साहेबाला पण माहिती आहे की हाजीबाबा का आहे. त्याची सांगायला कोणाला गरज नाही, फक्त नाव काफी असं मला माहिती. जसं साहेबाचं महाराष्ट्रामध्ये नाव काफी, तसं परळी बीड जिल्ह्यामध्ये हाजीबाबाचं नाव काफी. त्यांना ज्यांना बी उभा केला आजपर्यंत कुणी म्हणावं की हाजीबाबाचं ज्यांना हात नाही ठेवलं ना, हाजीबाबा ते माणूस पडलं, आजपर्यंत असं झालं नाही. मग ते पोलीस चौकीचं काम असो, गे समाजसेवेचं काम असो, नळाचं काम असो, लाईटीचं काम असो, कधी असं नाही म्हणलं की तू माझ्या घरी ह्या टायमाला कशाला आला आणि काय आला आहे, ते नाही. आजपर्यंत असं झालं नाही की त्यांना हाजीबाबांना काय काम नाही केलं. तुम्ही आता लिस्ट बघा त्याची, कोणतं बी काम असू द्या, समाजकार्याचं असू द्या, पोलीस चौकीचं असो, दवाखान्याचं असू द्या, काय पण नाही, ज्यांना बी त्याच्या सम समाजकार्यामध्ये त्याचं नाव अतिशय आहे आणि उद्या पण राहणार. जसं साहेबाचं नाव होतं आणि राहणार, तसं हाजीबाबाचं नाव आहे. शंभर टक्के येणार. त्यांना कुणाला पण उभा करू द्या, ते शंभर टक्के येणार म्हणजे येणार. आणि त्याचे जे संघ आहे जे उमेदवार, ते पण आम्ही खात्रीपूर्वक आतापर्यंत निवडून दिलं आणि हे पण निवडून देणार शंभर टक्के, ह्याच्यामध्ये काही शंका नाही. पहिल्यापासून ते समाजकार्यामध्ये होतं, ते पुढे उभे राहणार आहे. स्वार्थासाठी त्यांना आजपर्यंत कमीत कमी वीस वर्षापर्यंत तो हा इलेक्शन करतो, आजपर्यंत त्यांना कुणाला असं घरच्या माणसाला उभा नाही केलं. ही पहिली वेळ आहे. ज्यांना जे माणूस बाहेरच्या माणसाला उभा करू शकतो, त्याला निवडून आणू शकतो, ते एवढं महिलासाठी परळीसाठी करू शकतो. ते आता आमची आमची बारी त्यांना आता सपोर्ट करायची आणि आम्ही शंभर टक्के करणार. रात्रंदिवस करून त्यांना निवडून आणणार. साहेबाचे जेवढे बी कार्यकर्ते आहेत मनापूर्वक काम करणार आम्ही, ह्याच्यामध्ये काही शंका नाही.
मी मोहम्मद अझीमुद्दीन, परळी येथून, मलिकपुरा येथून, वार्ड नंबर सतरामधून. हिंदीमध्ये म्हण आहे, देर सही पर दुरुस्त सही असं म्हणतात, पर तेच खरं झालेलं आहे. लोकसभा असो की विधानसभा असो किंवा स्थानिक नगर स सेवक निवडणूक असो, ह्यामध्ये हाजीबाबूने कधीबी अग्रेसर होऊन काम केलेले आहे. बाहेरचे शरद मुंडे हे बाहेरचे असून, परळीचे नसूनसुद्धा इथं त्यांना एक ना नागरिकासाठी, त्या नगरसेवकासाठी जेव्हा अग्रधार धरलं होतं, तर हाजीभाईने त्यांना इथं उभा करून नगरसेवक म्हणून निवडून आणलेलं आहे. ते मलिकपुरीच्या नसतानासुद्धा, परळीमधले कुठल्याही भागामध्ये राहून नसतानासुद्धा शरद मुंडेला एक अग्रेसर म्हणून त्यांनी नगरसेवकाचा पदभार साहेबांच्या आदेशावरून फक्त की हाजीभाई ह्यांना एक नगरसेवक निवडून आणायचं आहे शरद मुंडेला म्हणून साहेबानं जी जबाबदारी टाकली होती, ते बाहेरच्या सुद्धाला माणूस निवडून आणण्याची जबाबदारी जी हाजीभाईने स्वीकारलेली होती, ते सुद्धा त्यांनासुद्धा निवडून आलेले आहे. आज आम्ही जेवढेसुद्धा आहे कार्यकर्ते बसलेले आहे, सगळ्यांना माझी अशी विनंती आहे की आपण जसं हाजीभाईने आपल्या सगळ्यासाठी तळमळीने कोणत्याही प्रकारचं सहभाग घेऊन काम कार्य केलेलं आहे, तेच कार्य आज आम्ही हाजीभाईसाठीचा पाठबळ राखून त्यांचे हात मजबूत करण्यासाठी आज आम्ही जो नगरसेवकासाठी ताकदीनं काम केले पाहिजे, स्वच्छ स्वच्छ मनाने व स्वच्छ इमानदारीने केले पाहिजे.